गुरुकृपा कॅपिटल प्रायव्हेट लिमिटेडतर्फे आयोजित सेवारत्न पुरस्कार 2025 सोहळ्यात तब्बल 200 सेवेकर्मचाऱ्यांचा विविध क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल सन्मान करण्यात आला. समाजाच्या घडणीत मोलाची भूमिका बजावणाऱ्या या कर्मचाऱ्यांचा गौरव करताना हा सोहळा खऱ्या अर्थाने सेवाभावाला सलाम करणारा ठरला.
नंतर आपण एक ब्लँक सर्टिफिकेटनुसार फोटो आणि आपला शाल श्रीफळ देऊन आपला सत्कार करून घेऊ, परंतु आपल्या
आणि श्री संजय खराटे साहेब, सेवानिवृत्त हवालदार यांनी कृपया मंचावर यायचं आहे. नंबर
खरोखर याच्या अगोदर सुद्धा आम्ही ॲज अ गुरुकृपा कॅपिटल प्रायव्हेट लिमिटेड, की प्रल्हाद तुपटे, MD and CEO, याच्या अगोदर सुद्धा आम्ही बरेच कार्यक्रम जे समाजोपयोगी आहेत ते आम्ही केलेत. परंतु त्यामधून आम्ही एक असा विचार केला की या कार्यक्रमापेक्षा जे सेवानिवृत्त झालेले आहेत, की ज्यांनी आपल्या आयुष्यातील बराच काळ हा देशासाठी, राष्ट्रासाठी, आपल्या सोसायटीसाठी त्यांनी व्यतीत केलेला आहे, त्यांचं कुठंतरी आता सध्या आपण योगदान घेणं हे गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आज किती जणांचा सत्कार करण्यात आला?
आज ऑलमोस्ट 197 लोकांचा आम्ही सत्कार केलेला आहे. त्यामध्ये बरेच असे लोक आहेत की ज्यांनी नॉमिनेशन ऐन वेळेवरती, त्यांच्यापर्यंत आम्हाला पोहोचायला वेळ लागला, ते ऐन वेळेवरती आमची सोशल मीडियावरती आमची फेस टू फेस भेटून त्यांना इन्व्हिटेशन दिल्यानंतर ते लोक आले, त्यांचा तर आम्ही सत्कार करू शकलो. परंतु त्याच्यानंतर बरेच लोक ऐन वेळेवर आले, त्यांचा सत्कार आम्ही करण्याचा प्रयत्न केला, परंतु अजूनही काही लोक अजूनही सत्कारापासून वंचित आहेत, तर त्यांचा परत आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
सर, सेवानिवृत्तांचे जे इथं सेवानिवृत्तीनंतरही काही समस्या असतात, यावर काही आपल्यातर्फे काही उपक्रम राबविण्यात येणार आहे का?
येस सर, सेवानिवृत्तीनंतर मोस्टली जी समस्या असते ती असती सेवानिवृत्ती झाल्यानंतर मिळणाऱ्या एका लमसम अमाऊंटची. बऱ्याच वेळेस व्यक्ती रिटायर झाल्यानंतर आपल्या मिळालेल्या आयुष्यभराची जी जमापुंजी असते ती जमापुंजी एक तर मुलांकडे हस्तांतरित करतात किंवा नॉलेज नसल्यामुळे, ज्याला म्हणता येईल आपल्याला की नॉलेज नाही आहे म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये ते त्या ठिकाणी कुठल्याही सोसायटीमध्ये किंवा कुठल्याही संस्थेमध्ये ते आपली इन्व्हेस्टमेंट करतात. पर्यायानं आज समाजामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, लोकांची आयुष्यभराची जमापुंजी एका चुकीमुळे, एका लॅक ऑफ नॉलेजमुळे ती ज्या ठिकाणी इन्व्हेस्ट करायला नको होती अशा ठिकाणी इन्व्हेस्ट केली, ज्या ठिकाणी बरोबर संपत्तीचं विवरण किंवा संपत्तीचं आपण ज्याला एक विश्लेषण करण्यासाठी त्यांना चांगल्या प्रकारे गाईड करतो, जेणेकरून त्यांच्या आयुष्यभराची जमापुंजी ही व्यतीत न होता प्रॉपर मार्गक्रमाने, प्रॉपर त्यांच्या गरजेनुसार त्यांना वेळेवर पैसा मिळेल या पद्धतीने आपण त्यांचा मदत करतो.
सेवानिवृत्ती पुरस्कार हा कोणत्या कोणत्या क्षेत्रातल्या लोकांना देण्यात आला आहे?
आज आपण सेवानिवृत्त बऱ्याच सेक्टरमधील, मग त्यामधील गव्हर्नमेंट सेक्टर असेल, पोलीस डिपार्टमेंट आहे, PWD department आहे, काही कॉर्पोरेट सेक्टरमध्ये बजाजसारखे किंवा बऱ्याच कंपन्या ज्या MNC कंपन्या आहेत, आज छत्रपती संभाजीनगरमध्ये बऱ्याच MNC company आहेत, त्या MNC कंपनीमधून आपण हे केलेले आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद डिपार्टमेंटमधून आपण केले, कलेक्टर ऑफिसमधील सेवानिवृत्त लोक आहेत, शिक्षण विभागातील सेवानिवृत्त लोक आहेत, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना आपण कलेक्ट करून त्यांचा आज सेवा.
स्तुत्य असा कार्यक्रम आहे. साधारणतः रिटायरमेंट नंतर म्हणजे सेवानिवृत्तीनंतर समाज जे आहे अशा लोकांना म्हणजे जे वृद्ध आहेत त्यांना आता त्यांची इनिंग संपली आणि एक प्रकारे जे आहे त्यांना आडगळीत टाकण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. पण खऱ्या अर्थानं अशा लोकांना रिकग्निशन देणं, समाजातर्फे त्यांना thank you म्हणणं, त्यांचा आभार त्या ठिकाणी व्यक्त करणं आणि त्यांचा सत्कार करणं हा नक्कीच एक स्तुत्य उपक्रम आहे. आणि त्यासाठीची पहल, त्यासाठीचं इनिशिएटिव्ह हे गुरुकृपा कॅपिटल्स लिमिटेडनं त्या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यामुळे त्यांचं सर्वात पहिल्यांदा अभिनंदन. खरं म्हटलं तर भारत देश जो आहे तो जगामध्ये आज घडीला इमर्जिंग सुपर पॉवर आहे आणि भविष्यामध्ये महासत्ता होणार आहे. आणि त्यासाठी जर सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर जर कुठला असेल तर ती आपली लोकसंख्या, जनसंख्या. आपण जे आहे तरुणांचा देश आहे, पण या तरुणांच्या देशाला जर सही दिशा द्यायची असेल, योग्य जर मार्गदर्शन करायचं असेल तर त्यामध्ये हे जे बुजुर्ग आहेत, त्यामधले हे जे सिनियर सिटीजन्स आहेत, 60पेक्षा जास्त वय असणारे जे लोक आहेत, त्यांचा अत्यंत महत्त्वाचा रोल आहे. म्हणून मी फर्मली या ठिकाणी म्हणेल की जोश आणि होश, जोश हा तरुणांकडे आहे आणि होश, ती मॅच्युरिटी, तो अनुभव, ते मार्गदर्शन देण्याची क्षमता या बुजुर्ग लोकांकडे, या वयानं वृद्ध असणाऱ्या लोकांकडे त्या ठिकाणी आहे. आणि त्यांचा एक प्रकारे आदरातिथ्य करण्यासाठी, त्यांचा एक प्रकारे जो आहे सन्मान करण्यासाठी हा जो कार्यक्रम केला त्यासाठी पुन्हा एकदा गुरुकृपा कॅपिटल्स प्रायव्हेट लिमिटेडचं खूप खूप अभिनंदन. आणि त्यांनी बोलताना सांगितलं की ही तर फक्त सुरुवात आहे, आमचं पहिलं वर्ष आहे, येणाऱ्या वर्षांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे उपक्रम आम्ही त्या ठिकाणी करतच राहणार आहोत. वेगवेगळे फायनान्शियल सर्व्हिसेस असो, त्याचबरोबर त्यांना येणाऱ्या अडचणी आणि त्याच्याशी संबंधित मार्गदर्शन करण्याशी संबंधित गुरुकृपा कॅपिटल्स प्रायव्हेट लिमिटेड हे भविष्यामध्येही कार्यरत राहील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद.
सेवानिवृत्तांचा अचूक सन्मान तुम्ही केलेला आहे, काय सांगाल सर, यामागचं उद्दिष्ट काय होतं तुमचं?
सर्वप्रथम मी गुरुकृपा कॅपिटल्स प्रायव्हेट लिमिटेड यांचं आभार मानतो की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, कारण समाजातील काही गोष्टी यावर विचार झाला पाहिजे की त्यातील वृद्ध हा खूप मोठा समुदाय आहे आणि रिटायर्ड लोक त्यांना कदाचित एकटेपणाची जाणीव होते, त्यांच्या जीवनभराच्या मोलाच्या कार्याची कधी कधी दखल घेतल्या जात नाही. मला खूप आनंद वाटला या कार्यक्रमात जॉईन करून की अशा सर्व सेवानिवृत्त लोकांना.
पेन्शनर असोसिएशन अध्यक्ष तथा विभागीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिखर परिषद, पुणे.
आज जो कार्यक्रमाचं या ठिकाणी गुरुकृपा कॅपिटलचे टकले साहेब यांनी आमच्या ऑफिसला येऊन की त्यांना असं वाटलं की तुमच्याकडे एवढे 10,000 पेन्शनर आहे, पण त्यांचा आम्हाला सत्कार काही लोकांचा करायचा आहे. अगदी तळमळीत येऊन त्यांनी सगळ्याची नावं घेतली आणि त्या ठिकाणी हा पुरस्कार दिला. आणि खरोखर मी त्यांचे धन्यवाद देतो की त्यांना आमच्या ऑफिसला येऊन, ही पेन्शनर संघटना आहे, रजिस्टर्ड संघटना आहे आणि खूप लोक आहेत त्याच्यामध्ये, शिपायापासून तर IAS ऑफिसरपर्यंत सभासद आहे. त्यांनी आमचं कौतुक केलं, त्याबद्दल मी पेन्शन.